या पठ्ठ्याने गावाचं नाव मुंबईत चमकविले. विनोद इंगळे यांना मुंबई उद्योजक गौरव पुरस्कार. उद्योजक गौरव पुरस्कार 2024 या कॉर्पोरेट क्षेत्रातील एक मोठा पुरस्कार मानला जातो. या वर्षीच्या पुरस्काराचे मानकरी म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील अळसना या गावातील युवा उद्योजक इंजिनियर विनोद इंगळे यांची निवड करण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्रात उत्कृष्ट सेवा दिल्याबद्दल ही निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार सिने क्षेत्रातील अभिनेत्री पूजा सावंत यांच्या हस्ते टिप टॉप प्लाझा, मुलुंड येथे विशेष उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. विनोद इंगळे यांच्या या यशामुळे अळसना गावच नाही तर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचे नाव रोशन केले आहे, एवढे मात्र खरं.